सोन्याचे कर्णवेल शोधण्यासाठी सोनी तालुका मिरज येथील एका शेतकऱ्याच्या दोन शेळ्यांचे पोट फाडावं लागलं. शेळ्यांच्या पोटाची शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यामध्ये सोन्याचे दोन कर्णवेल सापडले. मिरजेच्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय येथील दवाखान्यामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. मिरज तालुक्यातील सोनी येथील एका शेतकऱ्याच्या मुलींनी त्यांच्या सोन्याची कर्णवेल ताटात ठेवली होती. त्या ताटात पाणी ओतलं होतं. या शेतकऱ्यांच्या दोन्ही शेळ्यांनी ते पाणी पिलं. त्या पाण्याबरोबर त्या शेळ्यांनी ती कर्णवेलही गिळली. हे माहीत झाल्यानंतर शेतकऱ्यांनी दोन्ही शेळ्या मिरजेच्या शासकीय पशु दवाखान्यात आणल्या. डॉक्टर विजय ढोके व त्यांच्या अन्य सहकाऱ्यांनी शेळ्यांच्या पोटाची शस्त्रक्रिया केली. त्या दोन्ही शेळ्यांच्या पोटामध्ये सोन्याचं कर्णवेल सापडले. शेतकऱ्याला सोन्याचं कर्णवेल मिळाले, मात्र त्यासाठी शेळ्यांचं पोट फाडावं लागले. डॉक्टर डोके म्हणाले, दोन शेळ्यांनी सोन्याची कर्णवेल गिळल्याचा संशय शेतकऱ्यानं व्यक्त केला. त्या शेळ्या मिरजेच्या शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात आणून तपासणी केली. त्यानंतर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून कर्णवेल बाहेर काढले.